जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत आरोप प्रत्यारोपांना उधाण. राजीव गांधी नगरातील गृहनिर्माण सोसायटीच्या जागेच्या प्रकरणावरून माने खामकर आमनेसामने. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीचा धुर्रा तापत चालला असताना प्रचारसभांमधील आरोप प्रत्यारोपांनाही चांगलाच जोर आला आहे. शहर विकास पॅनेलच्या प्रचाराला आज सुरुवात झाली असून यावेळी माजी नगराध्यक्षा नीता माने यांनी नाव न घेता गंभीर आरोप करत वातावरण ढवळून काढले. राजीव गांधी नगर गल्ली क्रमांक सात मधील रत्नापन्ना कुंभार मागासवर्गीय गृहनिर्माण सोसायटीची जागा कोण विकली असा सवाल करत ही जागा विकली जाणारच नाही, मग विक्रीला जबाबदार कोण असा थेट प्रश्न त्यांनी सभेत उपस्थित केला. नीता माने यांच्या इशारापूर्ण वक्तव्यावर तात्काळ प्रतिक्रिया देत माजी नगरसेवक बजरंग खामकर यांनी त्यांना खुले आव्हान दिले आहे. उद्या राजीव गांधी नगरमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी करूया. या प्रकरणातील सर्व तथ्ये मी लोकांसमोर उघड करणार आहे, असे खामकर यांनी म्हटले आहे. या प्रकरणात आमदार अशोक माने यांचे नाव आल्याने वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शहरातील राजकीय वातावरण तापले असून दोन्ही बाजूंमधील आरोप प्रत्यारोपामुळे राजीव गांधी नगरातील जागा विक्री प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले आहे.
सांगितलं होतं, राजीव गांधीची जी आपली नगरची जी जमीन आहे ती बापूंच्या एका संस्थेच्या नावाने आहे, ती पूर्णच्या पूर्ण जमीन घ्या आणि आमच्या संपूर्ण झोपडपट्टी वासियांना त्या ठिकाणी ती जमीन वाटून द्या. हे आठ वर्षापूर्वी बापूंनी कुठलीही बातमी किंवा ऍडव्हर्टाइजमेंट न करता सरळ बोलून दिले होते, कुणालाच माहित नाही. आमची चर्चा झाली होती, मी होती त्या चर्चेला सोबत. परंतु काय झालं, काय झालं त्या जमिनीचं तुम्ही कधी कोणी विचारलं का? परस्पर एका मोठ्या स्वतःला नेता समजणाऱ्या माणसाने, यांच्या बागेत कर्ज काढून स्वतःचं हॉटेल काढलेल्या माणसाने त्या ठिकाणी येऊन राजीव गांधीची नगरची आपली जमीन स्वतःची समजून विकून टाकली व गोरगरिबांकडनं पाच पाच आठ आठ दहा दहा लाख घेतले. श्रीमंतांना फसवलं तर कधी कधी एक वेळा वाईट वाटणार नाही, परंतु गोरगरिबांचा एक पैसा देखील जर तुम्ही खाल्ला तर ती हाय तुम्हाला आयुष्यात सोडणार नाही. ही गोष्ट आज आपण करून दाखवायची आहे. अशा प्रवृत्तीची माणसं तुम्ही सभागृहामध्ये पाठवणार आहात का?
नमस्कार. आज जयसिंगपूर विकास आघाडीचा जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा ज्यांना आम्ही निवडून दिलं होतं ताराणी आघाडीतून, त्यांनी आज एक अज्ञातपणातून एक वक्तव्य केलेलं आहे, ते फार चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. राजीव गांधी नगरमधील रत्नापन्ना कुंभार मागासवर्गीय सोसायटीमध्ये ज्या प्लॉट संदर्भामध्ये त्यांनी आज वक्तव्य केलं आहे, त्या वक्तव्यासंदर्भामध्ये माझा कोणताही व्यवहाराशी संबंध नाही आणि सदरच्या व्यवहाराशी जे प्लॉट घेतलेले आहेत व त्यांनी त्यांच्या सासरे व विद्यमान आमदार अशोकराव माने बापू व त्यांचे सहकारी यांना उद्या सकाळी अकरा वाजता ग राजीव गांधीनगर गल्ली नंबर सात येथे रा घेऊन येऊन आणि या गोष्टीचा जे प्लॉट आता त्यांनी घेतलेले आहेत ते त्याचे पैसे कोणी घेतले, ते प्लॉट कोणी विक्री केली याचा सर्व खुलासा उद्या सकाळी अकरा वाजता त्यांनी यावे. या आणि दूध का दूध पाणी का पाणी संपूर्ण राज राजीव गांधी नगरवासियांना माझी विनंती आहे, आपणही यावे. या गोष्टीचा चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि माझे त्यांना आव्हान आहे की उद्या सकाळी त्यांनी अकरा वाजता राजीव गांधी नगर गल्ली नंबर सात येथे येऊन या गोष्टीचा खुलासा करावा आणि कोण चुकीचा आहे आणि कोण चुकीचा व्यवहार केला आहे हे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.